ट्रान्स ऑर्गेन्झा, ह्या कपड्याला ऑर्गेन्झा म्हणतात. असं ट्रान्सपरंट असतं आणि सुळसुळीत असतं, कळलं ना? ह्या ऑर्गेन्झा मटेरियलच्या साड्या आणि दुपट्टा असतात, कळलं ना?
दुकानात कोणकोणत्या कपड्याचे कापड असतं?
जास्त करून माझ्याकडे कॉटन असतं, कारण का आपल्या इथे कसं जास्त गरम होतं ना, त्यामुळे कॉटनचे जास्तीत जास्त व्हरायटीज माझ्याकडे आहे. तसंच सिल्कमध्ये आहे, सिल्क पण आपल्याकडे जास्त गरम होतं म्हणून माझ्याकडे मसलिन सिल्कच मी ठेवते. ते कसं लगेच गरम होतं आणि मग कसं अनकम्फर्टेबल होतं ना, त्यामुळे मसलिन सिल्क आणि कॉटन असं मी इथे ठेवते.
मुलं तुमच्या कापड दुकानाला भेट द्यायला आलो आहोत. आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत. हा व्यवसाय का आवडला?
कारण मला लहानपणीपासून कपडे आवडायचे म्हणून. <laughs> आणि मी
ताई, तुमचे नाव काय?
माझं नाव पूनम मिलिंद नाईक.
ताई, तुमचे शिक्षण किती किती झाले?
किती झालं? मी बारावी नंतर फॅशन डिझायनिंग केलंय
ताई, तुम्ही कोणत्या गावी राहतात?
गोव्याला. आता बांद्यात राहते, माहेर माझं गोव्याला.
ताई, तुम्हाला हा व्यवसाय का आवडला?
कारण मला खूप म्हणजे मी फॅशन डिझायनिंग केल्यामुळे मला कपड्यांबद्दलची खूप माहिती आहे आणि मला कपड्यांबद्दल खूप आवड पण आहे, म्हणून मी हा बिझनेस मला आवड. मी आठ वाजता बंद करते.
ताई, तुमच्या दुकानात किती कामगार आहेत?
नाही, माझ्या दुकानात कामगार नाहीये. कपडे जास्त आपल्याला सोयीस्कर आहे, कळलं ना? कारण का इथे जास्त गरमी असते आणि थंडी कमी असते.
ते तुटलं.
हा
तुमच्या कापडातील नमुने दाखवतात का?
हो हो ना, लिनन कॉटन असतं, मग रेऑन कॉटन असतं. कॉटनमध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटीज असतात. हे बघ, हे खादी कॉटन आहे.
कॉटन म्हणजे सुती कापड, हा लक्षात घ्या, सुती कापड. बघा.
रेडीमेड ठेवते, कळलं ना? तर हे खादी कॉटन आहे. हे बघा, हे बघा, हे खादी कॉटन आहे, सॉफ्ट, ह्याला स्टार्च वगैरे अजिबात नाही, त्यामुळे कसं हे आपल्या स्किनसाठी पण खूप चांगलं आहे, कळलं ना? फील करा, हात लावा, कॉटन कसं असतं. मग तुम्ही तुमच्या मम्मी बरोबर जाणार तेव्हा तिला सांगायला बरं पडेल ना. हा, ह्याच्यात अजिबात गरम होत नाही आणि गरम झालं, घाम आला तरी ते चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब होतं आपल्या स्किनचं, कळलं ना?
आम्हाला आम्हाला माहिती दिल्या म्हणून खूप धन्यवाद.
आणि तुम्ही पण इथे आल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही